हाय, मी विधी आणि आम्ही सगळे गावी आलो आहोत हे तुम्हाला माहितीच आहे. तर हा होता डे टू आणि आज होती आमच्या गावची संयुक्त जयंती. तर आम्ही सगळे तयार होऊन सकाळ सकाळी विहारामध्ये जायला निघालेलो. तर जयंतीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटतोय हे तुम्ही मला नक्की सांगा आणि हा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा आणि गावी कशा प्रकारे जयंती साजरी केली जाते हे तुम्हाला या व्लॉगमधून कळेल. So enjoy this vlog. तर सर्वप्रथम गावच्या मोठ्या व्यक्तींच्या हातून थोरांच्या प्रतिमांना हार व पुष्प अर्पण करण्यात आले.
तथागत भगवान बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती महोत्सव बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून सर्वांच्या सोयीनुसार आपण या ठिकाणी त्याचं आयोजन केलेलं आहे.
सर्वांनी इथे उपस्थित राहिलात. मी सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे.
नमो तस्स भगवतो अरहतो शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीय
विहारामध्ये प्रार्थना घेऊन झाल्यानंतर सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. तर रुही तिची खीर एन्जॉय करते. सो आपण देखील हा व्हिडिओ एन्जॉय करूया आणि पुढे बघूया नक्की काय होतं आहे ते.
करू फोन? हम्म, आधी खा मग करूया.
हे पप्पा कुठे आहेत?
हे गरम आहे रे बा.
कुठं
गरम आहे गरम.
कुठे आहे सांग?
आणि मम्मी?
फोन करू का आई बाबाला फोन करू?
जयंतीच्या कार्यक्रमाचे नियोजन तर खूप छान झालेले आणि संध्याकाळी लहान व मोठ्या मुलांचे आणि महिलांचे खेळ ठेवण्यात आले होते. तर आमच्या रोहीने देखील खूप उत्साहाने त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं. आणि तुम्हाला माहिती आहे का, खूप इंटरेस्टिंग गोष्ट झाले ते मी पुढे सांगते, पण तुम्ही आधी हा व्हिडिओ बघा.
दिले जातील, त्याच्यातून तुम्ही किती बॉल टाकाल त्याच्यावर अवलंबून आहे.
लय लांब आहे बादली, लय लांब आहे. लांब नाही, जवळ ठेवा, जवळ. त्याच्या हाईटचा बरोबर आहे. रोहित.
अवनी आणि समृद्धी याच्यामध्ये फायनली फर्स्ट सेकंड नंबर काढला जाईल आणि थर्ड नंबर रुहीने थर्ड थर्ड नंबर रुहीचा आलेला आहे. पहिला चेंडू बाद झालेला आहे तो, दुसरा चेंडू पण बाद झाला, तिसरा पण बाद. बॉलिंग फास्ट डायरेक्ट स्टार्ट, दोन बाकी चेंडू, तो पण बाद झाला. बघूया पाचवा चेंडू काय करते ती. बाद, सारिका बाद झाले. चालू. वन वन टू थ्री.
रुई हळू, रुई हळू. कोण गेलं? जाऊ इकडे. गोटी पडली, गोटी पडली.
मजा आली याची. रुई पोचली काय? पोचली, पहिली आली. पडली ती भेटेल भेटेल.
व्हिडिओ कॉल केलाय काय त्यांनी? टाळ्या तर वाजवा मेल्यांनो. मेल्या, टाळ्या पण वाजवायला कंजूस नाही करत.
नाही, तिथून हे दिसतंय म्हणून ते इथे आले. ए, रुपयाची रील टाका इथे.
मला न्यू न्यू बुक्स मिळाले. तर मी दोन बॉल टाकले होते बादलीमध्ये, तर मी त्यांच्या गोटीमध्ये विन झाली होती, पण गोटी कुठेतरी हरवली हरवली तर गोटीवर मिळत नव्हती, तर गोटी घ्यायची. आणि ही माझी बहीण आहे vidhi दीदी.
Hi hi friend,
hi friend, मी आहे रुई आणि ही माझी बहीण आहे. हाय बोल.
हाय.
तिचं नाव आहे विधी.
अच्छा, ओके. आणि मग पुढे आज काय, काल काय झालं? तू काय जिंकलीस?
मी दोन बॉल टाकले होते बादलीत,
वरती वा,
दोन बॉल टाकले होते मी बादलीत, तर दोन बॉल टाकले बादलीत, तर मला दोन सरप्राईज मिळाले, एक तीन बुक आणि thank you.
लवकर बोल. आणि आज आहे सम्यकचा बर्थडे आणि आम्ही तो सेलिब्रेट करणार आहे.
हो, फर्स्ट बर्थडे. आणि एक मला पेन मिळाले.
वाव, कशामध्ये मिळालं तुला गिफ्ट?
ती जयंतीमध्ये.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
आणि आज आहे सम्यकचा बर्थडे आणि आम्ही तो सेलिब्रेट करणार आहे.
हो, फर्स्ट बर्थडे. आणि एक मला पेन मिळाले.
वाव. आणि रुही, मला एक बोलायचं आहे की आज रुहीसाठी एक सरप्राईज आहे. Are you excited?
हो हो,
How much?
So much.
So आपण तिची एक्साइटमेंट बघू.
हो, next video, bye.
Bye bye.